Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भक्तिमय वातावरणात पार पडली पांझरा नदीची महाआरती. धुळेकरांची मोठ्या संख्येने उपस्थिती. प्रदूषणमुक्त पांझरा करण्यासाठी सहभागाचे आवाहन. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेली पांझरा नदीची महाआरती मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी भव्य दिव्य पद्धतीने पार पडली. पांझरा नदीचे पावित्र्य राखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने हाती घेतलेल्या या उपक्रमाला धुळेकरांनी उत्स्फूर्तपणे प्रोत्साहन दिले. यावेळी पांझरा नदीच्या स्वच्छतेची, प्रदूषण मुक्ततेची आणि तिचे पावित्र्य जपण्याची शपथ घेतली गेली. आरतीच्या वेळी विघ्नहर्ता गणपती, शंकर पार्वती आणि राम सीता यांचा सजीव देखावा साकारण्यात आला. पांझरा नदीच्या इतिहासावर आधारित आरती धुळ्यातील गायक कलावंतांनी संगीतबद्ध केली.
आरती पांझरा माई
पांझरा महाआरतीच्या पार्श्वभूमीवर आरती परिसरात भव्य सजावट करण्यात आली असून फटाक्यांची आतषबाजी करत ही महाआरती संपन्न झाली. पांझऱ्याचे पावित्र्य आणि संस्कृती जपण्यासाठी जास्तीत जास्त धुळेकर नागरिकांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी केले. यावेळी देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सोमनाथ गुरव, पांझरा आरती सेवा समितीचे ॲडव्होकेट अमोल पाटील, धनंजय दीक्षित यांच्यासह धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.